मूल जन्माला आलं की एका आईचा जन्मसुद्धा होतो. म्हणजेच माझ्या नम्रताचा आज वाढदिवस आहे आणि माझा आई होण्याचा वाढदिवस. सो इथे ना सगळ्या मुलांनी पहा इथे तयारी करायला सुरुवात केलेली आहे. आणि खरी गंमत अशी होती की दरवेळेला ना सगळ्यांचे वाढदिवस असतात त्यावेळेला नम्रता पूर्ण डेकोरेशन करते, पण आज हे डेकोरेशन तिने सांगितल्यावर करायला घेतलेलं आहे याचंच नवल वाटत होतं आणि तिलासुद्धा हसायला येत होतं.
गोंधळ चाललाय मुलांचा सगळा एवढा. तर चला आता मी इथे बिर्याणी बनवत आहे. चिकन घेतलेलं आहे इथे 1 किलो, कांदे अर्धा पाऊण किलो कांदे कट केलेले आहेत, टोमॅटो आणि सगळं मसाले घेतलेले आहेत. तर चला आणि डायरेक्ट बनवणार आहे, म्हणजे असं वेगळं काही नाही, डायरेक्ट असं फोडणी देऊन अद्रक लसणाची पेस्ट एकदम आता फ्रेश अशी वाटून घेतली. खरं तर संपलेली आहे म्हणून मला आता वाटावी लागली ती.
बिर्याणी व्यवस्थित व्हायची असेल की त्याच्यामध्ये तेलाचं प्रमाण व्यवस्थित पाहिजे आणि त्याचबरोबर थोडं तूपसुद्धा घालायचं. तर आता मी इथे तेल घातलं, त्यानंतर थोडंसं तूपसुद्धा घातलेलं आहे आणि ती छानशी फोडणी दिली. त्याच्यामध्ये भरपूर असा कांदा, अद्रक लसणाची पेस्ट, त्यानंतर तेजपत्ता घातला आणि सगळं मिक्स करून ना चांगलं आता मी परतायला ठेवून देते. त्यानंतर थोडेसे टोमॅटो पण टाकले आणि त्याला झाकण लावून असंच ठेवणार, म्हणजे वरच्यावर ना टोमॅटोसुद्धा सॉफ्ट होतील आणि खाली ना कांदा पण चांगलाच मस्त एकदम तांबूस असा होईल. तोपर्यंत इथे आता घेतले तांदूळ काढायला. तर आता 1 किलोच्या वर चिकन आहे तर कमीत कमी 1 किलोपर्यंत तांदूळ घ्यावे लागणार. तर इथे ना हे माप जे आहे ते माझं अडीच वाटी ना पाव किलोच्या अराउंड होतं, त्यामुळे मी त्याच्या अंदाजाने घेत होती, म्हणजे 1 किलोच्या वरच तांदूळ घेऊया म्हणून मी आपलं मापून घेतलं. कसं असतं की तांदूळ बारीक असतात त्यामुळे ते जास्त मावले जातात, म्हणून ना थोडंफार बघूनच मला अंदाजाने घ्यायचं होतं. आणि आता तांदूळ धुवून घेतले, तोपर्यंत पाहू शकता कांदा टोमॅटो वगैरे छानच मस्त सॉफ्ट झालेले आहेत. आणि असा झालेला कांदा असतो ना तो बिर्याणीमध्ये छान वाटतो. जर थोडासा कांदा तळून पण घेतला ना आणि नंतर वरतून भुरभुरला तरी मस्तच वाटतो. पण आता कमीत कमी वेळेमध्ये मला करायचं आहे यासाठी मी एवढं काही तामझाम करत नाही आहे. आणि ह्या रेडीमेडची बिर्याणी मसाला होता ना तोच मी याच्यामध्ये घातला. बरोबर लाल मसाला आपला लाल तिखट आहे ते घातलं, हळद, मीठ आणि जो रेग्युलर गरम मसाला घरचा असतो तो सुद्धा थोडा घातला.
मामाने दिलेला आहे अचानक येऊन सरप्राईज. आणि इथे पहा
बैठो बैठो बैठो.
तर दुपारनंतर ना बरंच वाटत नव्हतं, अगदी कफ कफ त्रास होत होता. मग विचार केला की काय संध्याकाळी करायचं नक्की म्हणून. पण किशोरचा फोन आला ना तेव्हा विचार केला की चला बरं आहे. पण मी विचार केलेला स्वयंपाक वगैरे करत राहण्यापेक्षा ना माझी मैत्रीण छान असं बनवून देते, तिच्याकडून 1 किलो चिकन बनवून घेऊया. आणि नम्रताने म्हटलेलं की मी चपात्या बनवेन, पण नेमकंच ते कॅन्सल झालं.
सो त्याच्यामध्ये मी चिकन घातलेलं आहे, पूर्ण मसाल्यात चांगलं मिक्स करून घेतलं, एक ग्लास गरम पाणी घातलं आणि आता चांगलं शिजवून घेते थोडं एक 10 मिनिटापर्यंत. त्याच्यानंतर हे धुवून घेतलेले तांदूळ आहेत ना ते त्याच्यात टाकणार, म्हणजे एकदम प्रॉपर बिर्याणी बनवतो तशी नाही, तर ही सगळं मिक्स करून बनवायची. अशा प्रकारे पण बनवलेली बिर्याणी मस्त होते. तर कमी वेळ असेल त्यावेळेला आपण असं बनवू शकतो. पण ॲक्च्युली मला काहीच अंदाज नव्हता की असं सगळं येणार आहे. तर आणि सकाळपासून थोडी तब्येत पण डाऊन झालेली, कारण 2 दिवस झाले ना सकाळी लवकर उठते आणि सवय नाही आहे लवकर उठण्याची, त्यामुळे जरा सकाळी उठल्यानंतर खूप एक्झॉस्ट झालेलं असं. बाहेर सगळे जमले, तेवढा गोंधळ चाललाय, दाखवते. हो हो हो, नवीन आयडिया, क्या बात है, क्या बात है.
भारी उडाणी असते. ते दिस न्यूज नाही तो हायवे पर एक छोकरी न्याव गई ब्रिज चढी माथे ने चिपके.
खाना खाना
अरे हॅपी साडी अक्का पासे हॅपी साडी.
Happy birthday.
काम काम ऑर्डर सदाय ना ऊपर काय ना.
हो, असं दे, असं दे, असं दे.
कधी मोठी असं असणार.
मस्त
तर करता करता अधूनमधून मी पण बाहेर जाऊन येते, मस्त मुलांबरोबर टाईमपास करते. आणि ते पहा आत आल्यानंतर जसं झाकण उघडलं ना एवढा मस्त अरोमा आलेला की असं वाटलं की बिर्याणी एकदम भारीच होणार आहे. पण आता चला ह्याच्यामध्ये ना आधी मी थोडा आता तांदूळ वगैरे टाकून घेते, पण त्याआधी ना थोडं चेक केलं की मीठ बरोबर आहे का. तर हा मसाला जर एकदम खारसट लागला की आपल्याला भातामध्ये बरोबर एकदम ॲडजस्ट होणार या अंदाजाने टेस्ट करायचं. तर मी आत बघितलं तर थोडं मला कमी वाटलं म्हणून मीठ वाढवलं. तर मीठ अंदाज कमी पडला ना की मग चव पूर्ण निघून जाते, म्हणून मिठाचा अंदाज जो असतो तो परफेक्ट असायला हवा. तर आता तांदूळ धुवून ठेवलेले ना बराच वेळ, तर ते सुद्धा छान असे थोडेसे भिजलेले आहेत आणि असे भिजले तांदूळ असेल की मस्त फुलतात पण. तर झटपट असं बनवायला घेतलं. खरं तर ना आज जर मी मैत्रिणीला सांगितलेलं तिने बनवून दिलं असतं ना तर हे एवढं मला करावं लागलं नसतं. पण आयत्या वेळेला ती पण बाहेर चाललेली आणि मग कसं मी पण एकदमच वेळेवरती तिला फोन केला की 1-1.5 तासात देशील का म्हणून. तर असं झालं. म्हणजे कसं ऑर्डर कोणाला द्यायची असेल तरीसुद्धा आपल्याला आदल्या दिवशी तरी सांगायला हवं. पण मी आदल्या दिवशी जाऊ द्या, सकाळी सांगण्यापेक्षा मी जस्ट म्हणजे 8 वाजता फोन करून सांगत होती. तर तसं झालं. पण राहू द्या, मला बिर्याणी करायला झालं तेवढं आणि पटापट दर्शनने पण सगळं आणून दिलं. तर इथे ना गरम पाणी करायला ठेवलेलं होतं तेच घातलं आणि गरम पाणी घातल्यामुळे ना उकळी लगेच यायला सुरुवात होते.
तर आता जे भांडी वगैरे आहेत ना, त्यामध्ये मसाले होते, ते सगळे मी त्याच्यातून पाणी काढून ते सगळं घातलं. म्हणजे कसं आता वाटलेला मसाला असतो, त्याच्यामध्ये अद्रक लसणाची पेस्ट आहे, तर मग ते सगळं याच्यामध्ये घातल्यामुळे ना थोडा थोडा फ्लेवर वाढत जातो आणि बिर्याणी ओव्हरऑल सगळं फ्लेवरचा आहे खेळ. अगदी फ्लेवर छान झाला तरच ते खायला मस्त वाटणार. आणि चिकनचे पीसेस पण ना अगदी छान थोडेसे शिजलेले आहेत आता आणि भाताबरोबर ते एकदम मस्त शिजतील. सो चला, तोपर्यंत आता ना हे होईल, तर नम्रताचा बर्थडे सेलिब्रेट करून घेऊया. तर इथे कोथिंबीर वगैरे सगळं मी कट करून ठेवते, म्हणजे नंतर मला डायरेक्ट सर्व करायलाच होईल. आणि पाहू शकता उकळ यायला सुरुवात झाली आहे. आणि केक कटिंगच्या आधी थोडेसे फोटोज, तर फोटो सेशन झाल्याशिवाय कोणताच कार्यक्रम पूर्ण होणार नाही, बरोबर ना? तर तुम्ही सुद्धा फोटोज आवर्जून काढता का नाही ते मला कमेंट करून सांगा. सो किशोर आणि अपूर्व आल्यामुळे ना खूप भारी वाटलं आणि कृष्णा सिद्धेश एकटेच दोघंही बसने इथपर्यंत आलेले आहेत. तर आता फायनल तयारी म्हणजे कोशिंबीर बनवून घेतली.
अरे बापरे.
Birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, dear Namrata. Happy birthday to you. May God bless you. May God bless you. Happy birthday, dear Namrata. Happy birthday to you.
इना मेन खाली नाही कोण काढणार?
काय ते? अच्छा, ते म्हणजे हजमाला नाही होत.
कट तेरे बेन.
नाही, काढा ना तू.
अरे असं दे ना, मधले काढत ना, तू कसं काढतेस?
हॅपी बर्थडे ना सगळी वापरा ना.
नाही काय?
नॅम्स नमा नमी, ओ my God.
नॅम्स नॅम्स.
Cake cut झाला आहे आणि आता फायनली बिर्याणी पण झाली आहे. थोडंसं त्याच्यावरती आता मी कोथिंबीर घालते. मस्त एकदम छान अशी कोशिंबीर बिर्याणी. मस्त आता जेवायला बसतो आणि चला.